सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अमर पाटील यांनी काढलेल्या प्रचार दौऱ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर रतिकांत पाटील यांचा प्रचार सध्या धूमधडाक्यात सुरू असून त्यांना सर्वत्र मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. वडकबाळ इथं तमाम ग्रामस्थांच्या आशीर्वादानं प्रचार दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. समस्त ग्रामस्थ, महिला आणि वडीलधारी मंडळींच्या उत्स्फूर्त उपस्थितीनं अमर पाटील यांच्या प्रचाराला नवचैतन्य मिळालं. वडकबाळचे सरपंच विलास राठोड, चिदानंद पुजारी, सूर्यकांत पाटील, मधु पुजारी, ओधप्पा पुजारी, रुद्रप्पा बिराजदार, सिद्धाराम पुजारी, उमाताई बिराजदार, गंगोताई पुजारी, नागनाथ पाटील, शीलसिद्ध देसाई, भीमराव देसाई यांच्यासारख्या मान्यवरांच्या उपस्थितीत हा प्रचार दौरा अधिक प्रेरणादायी ठरला. यावेळी बोलताना सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर रतिकांत पाटील म्हणाले की, आपल्या सर्वांच्या साथीनं आणि विश्वासानं दक्षिण सोलापूरचं उज्ज्वल भविष्य मी घडवणार आहे. मशाल समोरील क्रमांक एकचं बटन दाबून मला आपण निवडून दिल्यास दक्षिण सोलापूरचा सर्वांगीण विकास करेन, अशी ग्वाही त्यांनी सर्वांना दिली. तत्पूर्वी हत्तूरमध्ये झालेल्या प्रचार दौऱ्यात सर्व ग्रामस्थांच्या भेटीचा पुन्हा योग आला. या दौऱ्यात समस्त ग्रामस्थ, महिला वर्ग आणि वडीलधारी मंडळींचं प्रेम तसंच समर्थन सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर रतिकांत पाटील यांना मिळालं. अमर पाटील यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. आपल्या हक्काच्या विकासाच्या वाटेवर साथ देणारे चिडगुंपी सावकार, भरले सावकार, कुलकर्णी, विजय सारवाडे, स्वामी बापू पाटील आणि बंदप्पा पाटील यांचेही त्यांनी विशेष आभार मानले. आपण दिलेल्या प्रेमातून आणि विश्वासातून प्रगतीचा मार्ग अधिकच उजळतो आहे. चला एकत्र येऊ आणि आपल्या हत्तूरच्या उज्ज्वल भविष्याची निर्मिती करूया. येत्या वीस नोव्हेंबर रोजी मशाल चिन्हासमोरील नंबर एकचं बटन दाबून परिवर्तन घडवूया, असं आवाहन यावेळी अमर पाटील यांनी केलं.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.